नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आज 15 ते 16 लोकांसाठी दालचा राईसची रेसिपी बघणार आहोत. पुण्याचा स्पेशल दालचा राईस आहे. त्यासाठी 2 किलो मटण घेतलेलं आहे. आपण भाज्या घेतलेल्या आहेत. एक मोठा दुधी भोपळा, अर्धी जोडी आंबट चुका, अर्धी जोडी मेथी, पुदिना घेतलेला आहे अर्धी जोडी, कोथिंबीर पावजोडी. भाज्या ज्या आहेत आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायच्या आहेत. भोपळा जो आहे तो फोडीमध्ये कापून आपल्याला शिजून घ्यायचा आहे एक शिट्टी देऊन. मटण जे आहे ते आपल्याला कांदा, टोमॅटो, हळद, मीठ टाकून 6 ते 7 शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचं आहे. आणि डाळी ज्या आहेत अर्धा किलो तूर डाळ, अर्धा पाव मसूर डाळ, 2 शिट्ट्या देऊन आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. बाकीचं साहित्य बघून घेऊ. 4 मोठे कांदे घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो, 4 चमचे आलं लसूण पेस्ट, 3 चमचे पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट, चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, 4 मोठे चमचे तेल, पावडर मसाले घेतलेले आहेत, 1.5 चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने. खडे मसाले घेतलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. साहित्य बघून घेऊ. प्रथम आपल्याला तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जे खडे मसाले आहेत ते आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ही जी रेसिपी आहे आम्ही लास्ट मंथमध्ये गावी गेलो होतो, त्यामुळे आपल्याला किचन वेगळं दिसत असेल, इग्नोर करा. मसाले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा देखील आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. जास्त लालसर पण करायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे, असा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे 4 चमचे. ही रेसिपी आमच्या वहिनीने बनवलेली आहे. आलं लसूण पेस्ट देखील आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. जर आपल्याला कमी लोकांसाठी बनवायचं असेल, आपण साहित्याचं जे प्रमाण आहे ते कमी करू शकता. त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत.
टोमॅटो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी पेस्ट टाकायची आहे 3 चमचे पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट ती देखील परतून घेऊ. त्यानंतर पावडर मसाले, तेही आपण परतून घेऊ. खूपच छान सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. कमी गॅसवर आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. यासोबत जो भात बनवलेला आहे 2 किलो तांदूळ वापरले आहेत, 15 ते लोकांसाठी बरोबर पुरतो. मसाले परतल्यानंतर डाळ टाकून घेऊ शिजलेली. डाळ मिक्स करायची आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत 80% त्या टाकायच्या आहेत. आंबट चुका आणि मेथीमुळे आपल्या दालच्याला खूप छान चव येते.
त्यानंतर चिंचेचं पाणी अर्धी वाटी. चिंचेचं पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिजून घेतलेलं मटण टाकायचं आहे. मटणाऐवजी चिकन घेतलं तरी चालेल, पण मटणाने छान टेस्ट येते. मटण टाकल्यानंतर पण मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मटण शिजवताना देखील मीठ टाकलं होतं. मीठ टाकल्यानंतर देखील आपल्याला हलवून घ्यायचं आहे थोडंसं. दालचा आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे भात बनवून घेऊ शकतो आपण. रेसिपी मी आपल्याला दिलेली नाही आहे, इथे वाचून आपण रेसिपी बनवू शकतो भाताची. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल पटपट सबस्क्राईब करून घ्या. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. दालचा राईस आपला तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video.